नांदेडात उबाठा सेनेला गळती, जिल्हाप्रमुख माधव पावडे घाटे यासह गोजेगावकरांनी बांधले हाती घड्याळ. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात उलथापालथ होताना दिसून येत आहे. आता नांदेडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मोठी गळती लागल्याचे चित्र दिसून येत आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे कट्टर समर्थक मानसपुत्र माधव पावडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत अनेक पदाधिकाऱ्यांना घेत पक्षप्रवेश करत हाताला घड्याळ बांधले आहे. यासोबतच भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजगावकर, माजी आमदार अविनाश घाटे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. हा पक्ष प्रवेश सोहळा मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालयात संपन्न झाला. तर पक्षप्रवेशासाठी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांचा पुढाकार असल्याचे बोललं जात आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.